आपल्या परिसरामध्ये कोणकोणती झाडे असतात?
जास्वंद, वड, पिंपळ, कडुलिंब, आंबा, चिंच,
वड, पिंपळ, कडुलिंब, आंबा, चिंच. तर यामध्ये सावली देणारे झाडं कोणकोणती असतात?
नीम, वड.
बरोबर. कडुलिंब, चिंच, वड, पिंपळ ही झाडे दाट सावली देणारे असतात आणि वडाचं आयुष्यसुद्धा शेकडो वर्ष असतं आणि त्याची सावलीसुद्धा खूप शीतल आणि थंडगार असते. तर आपण आज वडेश बहरला या पाठाचा अभ्यास करणार आहोत. चिंचपूर नावाचे गाव होते. गावाजवळ ओढा होता. तिथे एक झाड होते. झाडाचे नाव होते वडेश. वडेश उंच उंच वाढला होता. जणू काही आभाळाला भिडला होता. आजूबाजूला खूप खूप पसरला होता. फांदी फांदींवर पानेच पाने होती. पाने हिरवीगार होती. झाडाखाली थंडगार सावलीत बसायला फारच मजा यायची. झाडावर चिमणी, कावळा, खारुताई, मैना राघू यायचे. किलबिल करत बोलायचे. गोड गाणी गायचे. वडेशला पाखरांची भाषा समजायची. तो पानांची सळसळ करून बोलायचा आणि फळफळ करून रागवायचा. पाखरांना पिले होती. चिमणीचे पिलू होते चिनू, कावळिणीचे पिलू होते कानू, पोपटाचे पिलू होते पिनू. पिले लपाछपी खेळत, पारंबी पकडून झोके घेत, खूप दंगा करत. दुपारी वडेशची झोप मोडायची. तो वैतागून जायचा. पिलांवर रागवायचा. पिलांना सांगायचा, उडा उंच भूरभूर, जा खूप दूर दूर, करता खूप कटकट, निघा इथून झटपट.
पिलांना वडेशचा राग यायचा. ती वडेशचे नाव आईबाबांना सांगायची. नेहमी नेहमी पिलांचे बोलणे ऐकून पाखरांना वडेशचा राग आला. अचानक पाखरे दूर निघून गेली. इथे कोणी बोलायला नाही, कोणी खेळायला नाही, आता काय करावे? वडेशला एकटे एकटे वाटू लागले. हिवाळा संपला, ऊन तापू लागले. फांदींवर तांबूस कोवळे अंकुर दिसू लागले. ते हळूहळू मोठे झाले. मग पोपटी होत गेले. कोवळी पाने दिसू लागली. पाने हिरवीगार झाली. फांदी फांदींवर हिरवे हिरवे ठिपके दिसू लागले. ते हळूहळू लालसर झाले. मग फळे लालचुटूक झाली. जाता येता पाखरांना फळे दिसू लागली. ती शीळ घालून वडेशला हाका मारू लागली. वडेशला पाखरांची ओढ होतीच. रुसवा संपला होता. तो पाखरांना बोलावू लागला. या रे या, सारे या, चटकन या, पटकन या, लाल लाल फळे खाऊन जा. पाखरे बोलू लागले. येतो येतो पटकन येतो, हसत नाचत चटकन येतो, गाणी गात येतो, लाल लाल फळे खातो. पाखरे वडेशजवळ आली. नवी घरटी बांधली. वडेशजवळ राहू लागली. वडेशला खूप आनंद झाला. मोठी झालेली पिले पाहून वडेश दुभावून आला. बघा, चिंचपूर नावाचे गाव होतं. गावाजवळ ओढा होता. तिथे एक झाड होतं. ओढ्याजवळ झाडे असतातच, तसंच या चिंचपूर गावाजवळ एक ओढा होता. तिथे एक झाड होते आणि झाडाचं नाव होतं वडेश. बघा, आता वडाचं झाड आहे, त्या वडाच्या झाडाला वडेश नाव दिलेलं आहे. वडेश खूप उंच वाढला होता, जणू काही आभाळाला भिडला होता. वडाचं झाड प्रचंड असतं, खूप खूप पसरला होता. फांदी फांदींवर पानेच पाने होती, पाने हिरवीगार होती. झाडाखाली थंडगार सावलीत बसायला फार मजा यायची. झाडावर चिमणी, बघा चिमणी, कावळा, खारुताई, मैना, राघू यायचे. किलबिल करत बोलायचे, गोड गाणी गायचे. वडेशला पाखरांची भाषा समजायची. जिथे पाखरे जे किलबिल करत ते ह्या वडेशला कळायचं. तो पानांची सळसळ करायचा.
सळसळ करून बोलायचा आणि फडफड करून रागवायचा. बघा, त्याची रागवण्याची पद्धत होती पानांची फडफड करायची करून, पानांची फडफड करून तो त्या पाखरांवर रागवायचा. पाखरांना पिले पण होती. चिमणीचे पिल्लू होते चिनू, कावळीणीचे पिल्लू होते कानू, पोपटाचे पिल्लू होते पिनू. पिले लपाछपी खेळत. त्या वडाच्या झाडावरच ही पिले लपाछपी खेळायची आणि पारंब्या पकडून झोके घ्यायचे. खूप दंगा करत हे पिलं दुपारी दंगा करत. त्यामुळे काय व्हायचं, ह्या वड्याची झोप उडायची आणि त्यामुळे तो वैतागून जायचा. पिलांच्या गोंधळामुळे तो वैतागून जायचा आणि पिलांवर रागवायचा आणि पिलांना मग संतापात सांगायचा, उडा उंच भुरभुर, जा खूप दूर दूर, तुम्ही दूर निघून जा, करतात तुम्ही खूप कटकट करतात, तुम्ही निघा इथून झटपट, तुम्ही इथून निघून जा, कारण की तुम्ही खूप त्रास देतात. आता पिलांना वडेचा राग यायचा. आता हा वडेच त्या पिलांवर रागवायचा, त्यामुळे त्या पिलांना वडेचा राग यायचा आणि मग ते काय करायची, वडेचं नाव आपल्या आई वडिलांना सांगायची. नेहमी नेहमी पिलांचे बोलणे ऐकून पाखरांना वडेचा राग आला. पाखरे अचानक दूर निघून गेले. बघा मग परिणाम काय झाला, पिले दुपारी गोंधळ करत, वडेच त्यांच्यावर रागवला. मुलांनी पिलांनी बघितलं की हा वडेश आपल्यावर सतत रागवतो आहे. मग त्यांनी ते त्याची कंप्लेंट म्हणतो आपण, त्याचं नाव आपल्या आईवडिलांना सांगितलं, आईबाबांना सांगितलं. पाखरांनी सुद्धा काय केलं मग, हा असं चिडचिड करतो का, पानांची सळसळ करून मुलांना हे करतो का आपल्या पिलांना. मग ते पाखरे सुद्धा ते वडाचं झाड सोडून दूर निघून गेली.
बघा, मग काय झालं, त्याच्याजवळ आता कोणीच राहिलं नाही, ना पाखरे राहिले ना पक्ष्यांची पिले राहिले. त्यामुळे वडेश्वर काय परिणाम झाला, त्याला ते एकटं वाटू लागलं. कोणीच बोलायला नाही, कोणी खेळायला नाही, एकटेपणाची भावना त्याच्यामध्ये निर्माण झाली. आता काय करावे, त्याला संभ्रम पडला आणि या विचारात असताना अशातच हिवाळा संपला. हिवाळा संपला, ऊन तापू लागले. हिवाळ्यानंतर उन्हाळा सुरू होतो, त्यानुसार ऊन तापू लागले आणि वडाला तांबू वडाच्या फांदीवर तांबूस कोवळे अंकुर दिसू लागले. ते हळूहळू मोठे झाले, मग पोपटी होत गेले, कोवळी पाने दिसू लागली, पाने हिरवीगार झाली, फांदी फांदींवर हिरवे हिरवे ठिपके दिसू लागले, ते हळूहळू लालसर झाले.